राम सातपुते दोन लाखाच्या पुढं मतांनी नक्की लिहून येतील असं माझं स्वतःचं मत आहे कारण मत लोक आज अटकले मानतात की मताचं विभाजन होईल मताचं हे होईल मताचं ते होईल परंतु विभाजन वगैरे काही होणार नाही माणसांनी पक्क ठरवलं की मोदी साहेबांनी आम्हाला घर दिलंय मोदी साहेबांनी आम्हाला मोफत धान्य दिलंय मोदी साहेबांनी जलघल च्या माध्यमातून आम्हाला घरापर्यंत उं दारात पाणी आणलं आहे आम्हाला मोदी साहेबांनी सत्तर वर्ष काही पाच लाखापर्यंत इन्शुरन्स फ्री दिला आज ही जी डेव्हलपमेंट दिसते जगामध्ये भारत देश महासत्ताना होत असताना दिसत असताना सोलापूरची जनता शोधणी आहे सोलापूरच्या जनतेवर आमचा विश्वास आहे त्यामुळं कुणी काहीही आश्वासन दिले भूलतापा केल्या संविधानाचा बचावचा नारा दिला तरीसुद्धा लोकांना माहिती आहे संविधान वाचवण्याने मोदी साहेब आहेत या देशातला जनतेला घेऊन जाणारे मोदी साहेब आहेत आणि जगामध्ये महासत्ता करण्यासाठी सुद्धा मोदी साहेबांसारखाच चेहरा लागतो म्हणून सातपुते सुद्धा नक्की चांगल्या मताने या ठिकाणी निवडून येतील याबद्दल काही शंका नाही